उत्पन्नाचा नवीन स्रोत निर्माण करण्याच्या हेतूने केंद्र आणि राज्य सरकारच्या व्यावसायिक भागीदारीतून एसटी महामंडळ राज्यभरात स्वतःच्या जागेवर विविध ठिकाणी व्यावसायिक तत्वावर पेट्रोल आणि डिझेल विक्रीचे रिटेल विक्री पंप सुरू करत असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. यावेळेस बोलताना श्री सरनाईक यांनी एसटी महामंडळाची आर्थिक स्थिती अत्यंत नाजूक आहे. अशा परिस्थितीत केवळ प्रवासी तिकीट विक्रीतून येणाऱ्या महसुलावर अवलंबून राहणं श्रेयस्कर नाही. त्यासाठी उत्पन्नाचे नवनवीन स्रोत निर्माण करणं आवश्यक आहे. गेले 70 वर्षापेक्षा अधिक काळ एसटी महामंडळ इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या सार्वजनिक क्षेत्रातील ऑइल कंपन्यांकडून डिझेल इंधन विकत घेत आहे. सध्या 251 ठिकाणी एसटीच्या स्वतःच्या जागेवर पेट्रोल पंप उभारले असून याद्वारे केवळ एसटीच्या बसेससाठी डिझेल इंधनाचं वितरण होतं. अर्थात पेट्रोल पंप चालवणं आणि त्याची देखभाल करण्याचा उत्तम अनुभव एसटी महामंडळाच्या पाठीशी आहे. त्यामुळे आता एसटी महामंडळ हे स्वतःच पेट्रोल पंप उभारून उत्पन्नाचा नवीन स्रोत निर्माण करणार असल्याचं श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे.